वस्तू आणि सेवा कर एक देश, एक कर, एक बाजारपेठ या संकल्पनेला चालना देण्यासाठी स्वातंत्र्यानंतरच्या काळात करण्यात आलेली सर्वात मोठी अप्रत्यक्ष कर सुधारणा आहे. जीएसटीमध्ये केंद्रीय उत्पादन शुल्क, सेवा शुल्क, मूल्यवर्धित कर, खरेदी कर, प्रवेश कर, केंद्रीय विक्री कर, स्थानिक संस्था कर, लक्झरी कर, जकात कर इत्यादी अनेक केंद्रीय आणि राज्य पातळीवरील कर अंतर्भूत झाले आहेत. या नव्या कर प्रणालीमुळे कित्येक आर्थिक अडथळे दूर झाले असून राष्ट्रीय पातळीवर एकात्मिक अर्थव्यवस्थेच्या उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. विविध करांचा क्लिष्ट परिणाम कमी करून जीएसटीने एकूणात एकूणातच व्यापार करण्यातील सुलभतेसह देशातील व्यापारी वातावरण आणि बाजारपेठेतील स्पर्धात्मकता यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणली आहे. पॅरा. परिणामी गेल्या साडेसहा वर्षांमध्ये जीएसटी करदात्यांची संख्या सदुसष्ट लाख ऐंशी हजाराहून दुपटीने वाढून सुमारे एक कोटी चाळीस लाख इतकी झाली असून एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये देशात आतापर्यंतचे सर्वाधिक म्हणजे एक लाख सत्त्याऐंशी हजार पस्तीस कोटी रुपये इतके जीएसटी महसूल संकलन झाले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेली एक लाख सदुसष्ट हजार नऊशे एकोणतीस कोटी रुपयांची जीएसटी संकलनामध्ये यावर्षी सर्वोच्च म्हणजे पंधरा टक्क्यांची वाढ दर्शवते. पॅरा. वस्तू आणि सेवा कराच्या जाळ्याच्या माध्यमातून राज्यांदरम्यान वस्तूंचा मुक्त ओघ सुनिश्चित करून कायद्यांचे, प्रक्रियांचे, कराच्या दरांचे, सामायिक व्याख्यांचे तसेच इंटरफेसचे यांचे सुसंगतीकरण करून जीएसटी करप्रणाली कायद्यांचे अनुपालन करण्याचा जाच कमी करण्यावर लक्ष केंद्रित करते आणि त्यायोगे या मंचादरम्यान कार्यक्षमता आणि समन्वय निर्माण होत आहे. यामुळे नियमांच्या अनुपालनाचा खर्च कमी होण्यास मदत होते आणि विविध करविषयक प्राधिकरणाची बहुविध नोंदी ठेवण्याची गरज कमी करते.
आणि या सगळ्या बदलांमुळे करदात्याला कमी प्रमाणात साधनसंपत्ती तसेच मनुष्यबळ कामाला लावावे लागते. पॅरा. जी एस टीला मिळालेल्या या विलक्षण यशाचे श्रेय इतर अनेक घटकांसह ऑटोमेशन म्हणजेच स्वयंचलितीकरण आणि प्रमाणीकरण यांना देखील द्यावे लागले. जी एस टी कर प्रणालीमध्ये एखाद्या व्यापारी चक्रासाठी आवश्यक असलेल्या नोंदणीसाठी अर्ज दाखल करणे, कर विवरणपत्र सादर करणे, कर परताव्यासाठी अर्ज करणे, नोटिसींना उत्तरे देणे, विवरणपत्रावर अपील दाखल करणे इत्यादींसारख्या सर्व प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन केल्या जातात. त्यामुळे कर अधिकाऱ्यांची प्रत्यक्ष समोरासमोर भेट घेऊन या प्रक्रिया करण्याची गरज उरलेली नाही आणि हेच व्यवसाय करण्यातील सुलभता निर्माण करण्यासाठीचे अत्यावश्यक घटक आहेत. पॅरा. जी एस टीसाठीची नोंदणी पॅन म्हणजेच स्थायी खाते क्रमांकांवर आधारित असते. ती राज्यविशिष्ट म्हणजे प्रत्येक राज्याची स्वतःची अशी विशिष्ट पद्धती असते. स्टॉप.